विधानसभा जागा वाटपाबाबत आधी आक्रमक भूमिका घेणाऱ्या Chhagan Bhujbal यांनी मात्र आता आपली तलवार म्यान केलेली आहे. भाजप मोठा भाऊ आहे, त्यामुळे त्यांना जास्त जागा मिळणारच अशी भूमिका भुजबळांनी आता घेतली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या बैठकीत छगन भुजबळांनी विधानसभा जागा वाटपात 80 ते 90 जागा मिळाव्या असा आग्रह धरला होता. महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीची उपेक्षा होऊ नये यासाठीच 80 ते 90 जागा देण्याच्या शब्दाची भाजपला आत्तापासूनच आठवण करून द्यावी अशी अपेक्षा अन्न नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केलेली होती. त्यावर भाजप मोठा भाऊ असल्याचं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलेलं होतं. मात्र त्यानंतर आता भुजबळांनी नरमाईची भूमिका घेतल्याचं दिसतंय.
योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
त्या चर्चेची मी केवळ त्यांना आठवण करून दिली की तुम्ही जे आहे या बाबतीमध्ये आता सतर्क राहा आणि आतापासूनच ऐन वेळा काही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. जे तुम्ही आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जे आहे ते घडवून आणा. आता याच्यामध्ये जे आम्हाला सांगितलं ते मी माझ्या पक्षाच्या मीटिंगमध्ये मी बोललो, कुठे बाहेर बोललो नाही. भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी का मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणारा.